Welcome to C I A S Nagpur. Daily current क्रक्समध्ये आज आपण पाहणार आहोत चर्चेतील मुद्दा आणि आज आपल्या चर्चेतील विषय आहे तो म्हणजे MPSC आयोगाच्या अध्यक्षतेपदी निवड झालेली आहे विवेक भीमनवार यांची. नवनियुक्त MPSC अध्यक्ष विवेक भीमनवार नेमके कोण आहेत यांच्याबद्दल आपण पाहूयात संक्षिप्त माहिती. विवेक भीमनवार हे दोन हजार नऊ I S बॅचचे महाराष्ट्र कॅडरचे I S अधिकारी आहेत. विवेक भीमनवार यांच्याबद्दल आपण पाहणार आहोत थोडक्यात माहिती. विवेक भीमनवार हे यापूर्वी मुंबई फिल्म सिटीचे संचालक राहिलेले आहेत. तसेच ते विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागामध्ये सहसचिव सुद्धा राहिलेले आहेत आणि सध्या ते राज्य परिवहन खात्यामध्ये सचिव या पदावरती कार्यरत आहेत. विवेक भीमनवार हे वर्धा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून सुद्धा कार्यरत होते. आता आपण थोडक्यात माहिती पाहूयात MPSC आयोगाबद्दल. MPSC आयोगाची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. MPSC ही एक संवैधानिक संस्था आहे. MPSCच्या अध्यक्षपदी निवड करण्याचा अधिकार राज्यपालांना असतो आणि राज्यपालांनी नुकतीच MPSCच्या आयोगाच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे विवेक भीमनवार यांची. MPSC आयोगाच्या अध्यक्षाची निवड कालावधी सहा वर्षे आणि वयाच्या बासष्ट वर्षापर्यंत असते. MPSC बद्दलची जी माहिती आहे कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस मध्ये नमूद करण्यात आलेली आहे. daily current crux मध्ये दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे जपानच्या अर्थव्यवस्थेला मागे टाकून भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. दोन हजार तीस पर्यंत भारताची अर्थव्यवस्था जर्मनीला पाठीमागे टाकून तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचण्याचा अंदाज भारत सरकारने आत्ताच जारी केलेल्या नवीन आकडेवारीवरनं समोर येत आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेचा विचार करत असताना दोन हजार तीस पर्यंत भारताची अर्थव्यवस्था अमेरिका आणि चायना या जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेला पाठीमागे टाकून तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचण्याचा अंदाजही वर्तवण्यात येत आहे. भारतामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जे आर्थिक सुधारणा केलेल्या आहेत, या आर्थिक सुधारणांकडे लक्ष दिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे भारताची वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था जगात तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेचा वाढता वेग लक्षात घेत असता एक गोष्ट समोर येते, ती म्हणजे दोन हजार तीस मध्ये भारताची अर्थव्यवस्था जर्मनीला पाठीमागे टाकून तिसऱ्या क्रमांकाची बनणार आहे. तुर्तास एवढीच माहिती या व्हिडिओमध्ये. नवीन माहितीसह आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.